टोल नाक्यावर मनसेनं पुन्हा एकदा खळखट्याक आता मनसेचं सुरू होण्याची शक्यता आहे, कारण khalapur toll नाक्यावर राज ठाकरेंचा संताप आज पाहायला मिळालेला आहे. khalapur toll नाक्यावर राज ठाकरे हे ॲक्शन मध्ये दिसलेले आहेत. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम पाहून राज ठाकरे चांगलेच संतापले होते आणि पिंपरी चिंचवड येथील अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा हा कार्यक्रम आटपून राज ठाकरे हे मुंबईच्या दिशेने जात असताना khalapur toll नाक्यावर 5-5 किलोमीटर पर्यंत गाड्या लागल्या होत्या. मनसे नेते अविनाश अभ्यंकर यावेळेस आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. अभ्यंकरजी, तुम्ही देखील तिथं होता, नेमकं काय झालं?
आम्ही राजसाहेब त्यांचा पुण्याचा नियोजित कार्यक्रम आटपून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले होते आणि आम्ही khalapur toll naka येताना आम्ही पाहिलं तेव्हा 4 ते 5 किलोमीटर रांगा लागल्या होत्या. गाड्यांमध्ये महिला, छोटी मुलं, पुरुष सगळे होते आणि निर्लज्ज हा तो कॉन्ट्रॅक्टर जो कोणी आहे त्याचे कर्मचारी ते टोल गोळा करण्यात मशगूल होते. तेवढ्यात एक अँब्युलन्स आली, ते अँब्युलन्स सायरन देते तरी सुद्धा यांचं टोल गोळा करणं चालू होतं. सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा संताप अतिशय अनावर झाला. ते पुढे गेले आणि स्वतः ते तिथे उभे राहिले आणि त्याच्यानंतर पुढे काय घडलं, सर्व गाड्या तिकडनं सोडण्यात आल्या. या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आज राजसाहेब ठाकरे पहिले आणि शेवटचे तिथे उतरलेले आहेत. माझी त्या कॉन्ट्रॅक्टरला नम्र विनंती आहे, याच्यानंतर तुमच्या टोल नाक्याची काळजी आम्हाला घ्यायला लावू नका. महाराष्ट्र सैनिक जर रस्त्यावर उतरला तर 1 रुपयासुद्धा टोल गोळा केला नागरिकांकरता आहे, तुम्ही पैसे कमवण्याकरता नाही.
जी.
या सरकारला सुद्धा सांगणं एवढंच आहे की फक्त आमचे संबंध उत्तम आहेत आणि सत्तेसाठी आम्ही बसलेलो आहोत एवढंच करू नका. तुमच्यावर या महाराष्ट्रातील जनतेची जबाबदारी आहे. उद्या त्या अँब्युलन्स मधल्या लोकांचं काय बरं वाईट झालं असतं, 4-4 किलोमीटर रांगा लागतात, ह्यांना नालायकांना लाज नाही वाटत? लोक त्यांना विनवण्या करतात की लवकर ट्रॅफिक सोडा. प्रत्येकाला सन्मान्य राजसाहेबांनी विषय हातात घ्यायचा आणि जे जे सांगतोय आजपर्यंत जी निवेदनं दिली आहेत ती पूर्णपणे कायद्याने मागितलेलं आहे. आता मी इथे नवीन कायदे काय आहेत एक्सप्रेसवेचे मी सांगण्याची आवश्यकता नाहीये. माझी पहिली त्या कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे, आज मनसे पहिल्यांदा राजसाहेबांच्या माध्यमातून अशा प्रकारे रस्त्यावर आलेली आहे. याच्या पुढे निवेदनं दिली जाणार नाहीत. जे परिणाम होतील ते तुम्हाला भोगायला लागतील. सरकारलाही सांगणं आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरला महाराष्ट्रातल्या सगळ्या सुतासारखं सरळ करा. हा काही कमाईचा धंदा नाहीये. हे लोकांच्या सोयीकरता एक्सप्रेसवे किंवा NH4 हे डेव्हलप केले जातात.
अगदी अविनाशजी, नेमके किती वेळ राज ठाकरे त्या टोल नाक्याजवळ उभे होते आणि किती वेळ हे सगळं सुरू होतं?
तरी राजसाहेब स्वतः तिथे अर्धा तास जातीने थांबले होते. त्याचं कारण असं असतं की आमच्या अजून जाणीवा जिवंत आहेत, सरकारच्या मेल्या असतील तरी. कारण तुम्ही जरी तिकडे आला असतात, विचार करा, माता भगिनी, लहान मुलं, अँब्युलन्स हे तिथे 4-4 5-5 किलोमीटर रांगा आहेत आणि तरी हे टोल गोळा करत होते आणि उभं राहून जवळपास अर्धा तास तिथे थांबले. जास्तीत जास्त गाड्या तिकडनं त्यांनी त्या फ्री सोडल्या नियमाने.
अगदी.
त्यांना नियमांची जाणीव करून दिली आणि मग तिकडनं पुढे रवाना झालो आम्ही.
अगदी. सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की दररोजच अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत, प्रत्येक टोलवर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागतात. मनसे आता कशा पद्धतीनं पुढे कारवाई करणार किंवा कसा वचक ठेवेल?
मला वाटतं आता महाराष्ट्र सैनिक ह्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टरनी आणि सरकारने विचार करावा की किती रांगा ते लावण्यात, त्यांना रांगा लावण्याची इच्छा आहे, कारण नाहीतर याच्या पुढे मनसे आपल्या पद्धतीने ते जे काय संपूर्ण टोल नाके आहेत ते संपूर्ण फ्री करतील. कारण आम्ही जे मागतोय, राजसाहेब जे मागतायत ते नियमाने मागतायत, जे सांगतायत ते लोकांकरता, लोकांच्या भल्याकरता, या महाराष्ट्रातील जनतेकरता ते मागतायत.
अगदी. बिलकुल.
आणि माझी जनतेलाही विनंती आहे की शांत बसू नका.
बिलकुल.
तुम्ही पैसे भरताय म्हणून हे टोल गोळा करतायत, तुम्हाला सुविधा मिळाल्याच पाहिजेत आणि तो त्यांचा हक्क आहे.
बिलकुल. सर, राज ठाकरेंनी ज्या अधिकाऱ्याशी बातचीत केली त्याला थेट म्हटलं बांबू लावला तर आता मी बांबू लावीन अशा शब्दात त्यांनी या अधिकाऱ्याला दम भरलाय.
हो,
मग यापुढे आता मनसे आजपासून आंदोलनाला सुरुवात करणार आहे का?
मला वाटतं एकदा राजसाहेब ठाकरे बोलल्यानंतर जर कॉन्ट्रॅक्टरच्या मेंदूत प्रकाश पडला असेल तर आंदोलन करायची वेळ यायची नाही, नाहीतर त्यांना जी भाषा करते त्या भाषेत कॉन्ट्रॅक्टरला आणि सरकारला दोघांनाही त्याप्रमाणे कळवलं जाईल.
बिलकुल. धन्यवाद अविनाश अभ्यंकरजी, आपण ही प्रतिक्रिया दिली आणि हा सगळा घटनाक्रम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितला त्याबद्दल धन्यवाद. तर नेमकं टोल नाक्यावर, खालापूरच्या टोल नाक्यावर राज ठाकरे आलेले असताना काय घडलं पुन्हा एकदा आपण पाहूया.
परत बांबू लावला ना तुमच्या सगळ्यांच्या बांबू लावला. एक जरी गाडी आपल्या दिसली तर याद राखतो आता. माहिती का कुठपर्यंत ट्रॅफिक येतो? परत बांबू लावला ना तुमच्या सगळ्यांच्या बांबू लावला. एक जरी गाडी.